श्री स्वामी समर्थ. जीवनातील एक नवे पर्व, श्रद्धेचे सामर्थ्य आणि कृपावर्षाव. स्वामी समर्थांच्या भक्तीचा आधारस्तंभ कोणता असेल तर ती आहे अखंड आणि अतूट श्रद्धा. श्रद्धा म्हणजे केवळ देवावर विश्वास ठेवणे नव्हे, तर तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षणी आणि प्रत्येक निर्णयात स्वामींना सोबत घेणे. जेव्हा तुमची श्रद्धा डगमगत नाही, तेव्हा स्वामींची कृपा तुमच्यावर अखंडपणे बरसते. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे तुमच्या श्रद्धेची परीक्षा आणि कृपावर्षावाची अनुभूती देणारे पर्व आहे. स्वामी नेहमी म्हणतात, श्रद्धा ठेव, मग मी तुझ्यासाठी अशक्यही शक्य करेन. नवे पर्व, श्रद्धेची कसोटी आणि स्वामींचे देणे. या नव्या पर्वात आपल्याला आपल्या श्रद्धेची कसोटी लागणार आहे. अडचणी येतील, लोक नावे ठेवतील, पण अशा वेळी स्वामींवरील विश्वास सोडू नका. श्रद्धा म्हणजे काय? श्रद्धा म्हणजे डोळे मिटून विश्वास ठेवणे. म्हणजेच तुम्हाला दिसत नसतानाही स्वामी तुमच्या पाठीशी आहेत हे सत्य मानणे. हा दृढ विश्वासच तुम्हाला कोणत्याही संकट